Hello friends, good afternoon. काल 7.5 HPचा पंप पूर्णपणे इन्स्टॉल करून झालेला आहे. हा सोलार पंप आहे. मागेल त्याला सोलार पंप या योजनेमधून हा अलॉट झाला होता आणि कालच इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे. तर इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यानंतरचा हा व्ह्यू आहे. तर इथे दोन स्टँडवरती ह्या प्लेट्स बसलेल्या आहेत. एका स्टँडवरती 9 प्लेट्स आणि अनदर स्टँडवरती 6 4 प्लेट्स. ओके, तर इथे एक माझी मिस्टेक झालेली आहे की हे जेव्हा खड्डे मारत होतो सोलारचे तेव्हा टेक्निशियननी 20 फुटाचं डिस्टन्स दिलं होतं, सेंटर टू सेंटर डिस्टन्स दोन्ही फाउंडेशन स्टँडमधलं. तर आम्ही मोठ्या साईजचं बकेट यूज केल्यामुळं, JCBचं मोठ्या साईजचं बकेट यूज केल्यामुळे 3 बाय 3चे खड्डे झाले आणि त्याच्या सेंटरला घेतल्यामुळं नियर अबाउट त्याच्या सेंटरला फाउंडेशन स्टँड इन्स्टॉल केल्यामुळे नियर अबाउट 4 फुटाचं डिस्टन्स वाढलेलं आहे. ओके, त्यांनी सांगताना 20 सांगितलं होतं centre to centre distance maintain करायला, पण आम्ही 4 ते 5 फुटांनी इन्स्टॉल करताना 4 ते 5 फुटाचा डिस्टन्स वाढलेला आहे. पण ॲक्च्युली तुम्ही जर पाहाल तर या दोन्ही पॅनलमधलं डिस्टन्स 10 फुटापेक्षा जास्त आहे. ओके, यामुळे हा इथला आमचा स्पेस खूप सारा वेस्टेज गेलेला आहे, कारण शेतकऱ्यांसाठी एक एक फूट जागासुद्धा इम्पॉर्टंट असते प्लांटिंगसाठी. तिथे तो काही काही घेऊ शकतो, भाजीपाला किंवा कोणतंही पीक घेऊ शकतो. तर हा स्पेस पूर्णपणे वेस्टेज गेल्यासारखाच आहे, का तर एका पॅनलपासून दुसऱ्या पॅनलपर्यंत वायर्स पण जात आहेत, तुम्ही पाहतच असाल व्हिडिओमध्ये. तर हे डिस्टन्स तुम्ही जेव्हा खड्डे मारता त्यावेळेस हे डिस्टन्स तुम्ही प्रॉपरली घेणं गरजेचं आहे. आता हे total centre to centre distance आहे 24 फूट, 24 फूट. ओके, तर हे डिस्टन्स तुम्ही हे खड्डे मारताना सेंटर टू सेंटर डिस्टन्स दोन्ही खड्ड्याचं 16 फूट घेतलं तरी चालेल, म्हणजे जवळजवळ तुमचं 8 फुटाचं डिस्टन्स कमी होऊ शकतं. आणि दोन्ही पॅनलमध्ये 2 ते 3 फुटाचा गॅप सफिशियंट आहे. म्हणजे जरी स्विंग मुवमेंट जरी झाली because of air तरी ते एकमेकाला स्ट्राईक नाही होणार 3 फुटाचं डिस्टन्स असल्यानंतर. सध्याला आमच्या इथे खूप डिस्टन्स पडलेला आहे दोन्ही स्टँडमध्ये. ॲक्च्युली हा 7.5 HPचा पंप आहे आणि 7.5 HPसाठी टोटल 13 प्लेट लागतात. ओके, आणि ह्या 13 प्लेट एका स्टँडवरती नाही स्टँड होऊ शकत, तर त्यासाठी इथे त्यांनी 2 स्टँड इन्स्टॉल केलेले आहेत CRI पंपवाल्यांनी. तर ही मिस्टेक्स तुम्ही करू नका की प्रॉपर त्यांना डिस्टन्स विचारा टेक्निशियनला, खड्ड्याची डेप्थ विचारा आणि दोन्ही स्टँडमधलं डिस्टन्स विचारा प्रॉपरली. मला सुरुवातीला असं वाटलं की ते दोन्ही स्टँडवरती ऑल प्लेट्स येतील, म्हणजे सर्व प्लेट एकाच दोन्ही स्टँडवरती कंटिन्युअस येतील, पण तसं नव्हतं. हे मी जस्ट अज्युम केलेलं, पण ते चुकीचं ठरलं. हे दोन्ही याच्यामध्ये गॅप असणार आहे आणि तेही 2 ते 3 फुटाचा गॅप सफिशियंट आहे. आत्ता इथं आमचा खूप सारा स्पेस वाया गेलेला आहे. तर तुम्ही अगोदरच टोटल लेआउट घ्या त्यांच्याकडून, टोटल किती बाय कितीची जागा तुम्हाला लागणार आहे आणि त्यानुसार खड्डे मारा आणि त्यानुसारच स्पेस घ्या, म्हणजे तुमचा स्पेस वाया जाणार नाही आहे. आता इथे अर्थिंगसाठी आम्ही इकडे हे लोकेशन दिलेलं आहे, म्हणजे माझा हा एरिया पण, इथला पण एरिया पूर्णपणे वेस्टेज गेला, सेंटरमधला एरिया वेस्टेज गेला. तर अशा प्रकारे सक्सेसफुली पंप इन्स्टॉल झालेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला मी दाखवतो स्टार्टरचं लोकेशन. ॲक्च्युली हे वायर इथून पास ऑन होते, तर हा गॅप खूप झालेला आहे. या मिस्टेक्स अवॉइड करणं. स्टार्टर आहे, क्वालिटी स्टार्टर आहे. आत्ता पंप मी स्टार्ट केलेला आहे. तुम्हाला याचा प्रेशर हेड दाखवतो किती. आता सध्याचे दुपारचे 3-3:30 होत आहेत, तर या टायमिंगमध्ये ते किती प्रेशरनं पाणी मारतं हे दाखवतो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये.
तर त्या पंपसोबत हा 3 इंचाचा पाईप येईल सोबत. तुम्ही पाहू शकता, हा ब्लॅक कलरचा पाईप विहिरीमध्ये सोडलेला आहे आणि तिकडे एक रस्सी दिलेली असते. ती रस्सी ही कंपनीकडून मिळते आणि तिकडं अदर साईडला तिकडे फिक्स केलेली आहे. पंप हा सबमर्सिबल वॉटर पंप आहे, वॉटर सबमर्सिबल पंप आहे. तर विहिरीत सोडलेला आहे तो पंप. तर तुम्ही पाहता, 3:30 वाजताच्या उन्हामध्ये तर 7.5 HPचा पंप या प्रेशरनी पाणी मारत आहे. ओके, थोड़ा सा ऊपर उठा. तुम देख सकते हो की तुम्ही पाहू शकता की या प्रेशरनी पाणी मारते 7.5 HPचा पंप दुपारच्या 3 वाजताच्या उन्हामध्ये. तर या स्पीडनी पाणी पाटानी वाहत आहे पुढे, तुम्ही पाहू शकता. हे कन्व्हेन्शनल लाईटनीही पॉसिबल नाही 7.5 HPसाठी. तर अशा प्रकारे हा 7.5 HPचा पंप भर उन्हामध्ये खूप स्पीडनी चालू शकतो, खूप प्रेशरनी चालू शकतो आणि तुम्ही तुमच्या पिकाला पाणी देऊ शकता किंवा ड्रीपला, स्प्रिंकलरला अटॅच करू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी काही मिस्टेक्स अवॉइड करण्यासाठी, ज्या माझ्याकडून चुका झाल्या त्या अवॉइड करण्यासाठी बनवलेला आहे. आणि प्रेशर किती प्रेशरने पाणी मारते हे दाखवण्यासाठी केलेला होता. तर thank you आणि अशा प्रकारची काळजी घ्या. Thank you. Enjoy the video.